मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या लेटेस्ट एपिसोडमध्ये आपण पुढे पाहणार आहोत की नंदिनी हॉलमध्ये झोपलेली असते आणि ती पुस्तक वाचत वाचतच तिला झोप लागते. मग तेवढ्यातच तिथे खाली जीवा येतो व नंदिनीच्या हातातनं पुस्तक खाली पडलेलं असतं, तो तो झेलतो व त्यानंतर तो वरती जायला निघतो तर त्याच वॉचचा एक दोरा नंदिनीच्या ओढणीमध्ये अडकतो व त्याला आठवतं की ज्यावेळेस नंदिनीचा हात फ्रॅक्चर झालेला असतो आणि तो ज्यावेळेस नंदिनीला ते फ्रॅक्चर झालेल्या हाताला पट्टी करत असतो त्यावेळेस त्या पट्टीचा एक दोरा त्याच्या ब्रासलेटला अडकतो व ती लगेच नंदिनी त्याला म्हणालेली असती की माझी खूप दिवसांची अशी फॅन्टसी होती, सोबतही अशी फिल्मी सिच्युएशन क्रिएट व्हावी आणि माझी ती एवढ्या दिवसांची फॅन्टसी आज पूर्ण झाली.
ज्या माझ्यासोबत
हे सर्व नंदिनीचं बोलणं जीवाला आठवत असतं व त्यानंतर तो तिथनं वरती जातो.
हे त्यानंतर
तर पार्थ इकडे घरी जायला निघालेला असतो त्यावेळेस त्याला काव्या म्हणते, झालं का आता तुमचं लोकांना टोप्या लावून? बाय the way, मला एक सांगा, तुम्हाला कोणी सांगितलं की मला रेड वेल्वेट पेस्ट्री आवडते? त्यावर पार्थ म्हणतो, खरंच तुम्हाला रेड वेल्वेट पेस्ट्री आवडते काव्या? काय झालं सांगू का, तिथे मी दुकानात गेलो आणि मग आक्कड बक्कड असं म्हणायला लागलो आणि मग त्यावर मी असं ठरवलं की रेड वेल्वेटच पेस्ट्री घेऊया.
आणि
काव्या म्हणते, पण काय उपयोग त्या पेस्ट्रीचा, मी काही ती पेस्ट्री खाणार नाही आहे, कारण मला रात्रभर जागून अभ्यास करायचा आहे आणि त्यात माझे रीडिंग स्पेक्सही नाही आहेत. त्यावर मग पार्थ त्यांना त्यांच्या खिशातनं रीडिंग त्यांचे ग्लासेस काढून देतो व पार्थ म्हणतो, चष्मा ही काय कमाल गोष्ट आहे ना काव्या, जे माणसांना दिसत नाही ते चष्मा दाखवून देतो. बघा आता यातनं जे दिसायला हवं ते दिसतंय का? आणि हो, आता अभ्यासच करा असं म्हणून पार्थ तिथनं जातो. त्यानंतर काव्या इकडे अभ्यासाला बसते व अभ्यास करताना तिला आठवतं की तिला अलिशा म्हणालेली असते, अगं बघ तू आता असं फोटोज डिलीट करून किंवा लॉकेट तोडून काहीही होत नाही गं, आपल्या पास्टमुळे आपल्या प्रेझेंटची टेस्ट खराब नाही करायला पाहिजे. त्यानंतर मग ती ती टेबलवर ठेवलेली पेस्ट्री हातात घेते व थोडीशी टेस्ट करते आणि काव्या स्वतःशीच म्हणते की अगं मी अशी टेस्ट बदलायचा प्रयत्न करत आहे पण मात्र चव यायला थोडासा वेळ लागेल.
आणि व
पार्थ इकडे डायनिंग हॉलवर बसून त्यांची म्हणजेच काव्याची रेकॉर्डिंग ऐकत असतो. ज्यावेळेस तो काव्याला भेटायला गेलेला असतो त्यावेळेस त्यानं काव्य जे बोलते त्यांचं रेकॉर्डिंग करून ठेवलं असतं. त्यानंतर तेवढ्यातच तिथे मालिनी काकू नाश्ता घेऊन येतात व म्हणतात, अरे काव्या तर इथे नाही आहे, मग आत्ता काव्याचा आवाज कसा ऐकला, काव्या इकडे परत आली आहे की काय? अच्छा, म्हणजे भेटायला गेलास आणि तिचा आवाज रेकॉर्ड करून आणलास, काय मग काय डेझर्ट घेऊन गेला होतास तिच्यासाठी? त्यानंतर मग पार्थ म्हणतो, नाही आई असं काही नाही. त्यावर काकू म्हणतात, अरे चल सांग काय डेझर्ट नेलं होतंस? त्यावर पार्थ म्हणतो, रेड वेल्वेट पेस्ट्री. मग काकू म्हणतात, अरे आईसाठी तर कधी काही आणलं नाहीस तू.
आणि बायकोसाठी एकदम रेड वेल्वेट पेस्ट्री वगैरे. बरं ठीक आहे, ते सर्व जाऊ दे, पण काव्याने तुला आत घेतलं की दारातनंच वापस पाठवलं? तो म्हणतो नाही, त्यांना कळालंच नाही की मी आहे, कारण मी डिलिव्हरी बॉय बनून गेलो होतो. तेवढ्यातच तिथे नंदिनी आणि जीवा येतात व नंदिनी म्हणते सॉरी आई, मला आज थोडासा उठायला लेट झाला, मी चहा करते सर्वांसाठी. तर काकू म्हणतात अगं बस, मी चहा केला आहे ऑलरेडी, मी आणते. नंदिनी म्हणते नाही काकू, तुम्ही कशाला, मी आणते ना. मग काकू म्हणतात बस ग, मी आणते सांगितलं ना. त्यावर म्हणतात काय ग तुझी झोप झाली नाहीये की काय? मग नंदिनी म्हणते नाही, माझी थोडीशी पाठ दुखत आहे. पार्थ म्हणतो आधी माझी सुद्धा पाठ दुखायची ज्यावेळेस मी सोफ्यावर झोपत होतो, पण तुमची पाठ का बरं दुखत असेल? पार्थ म्हणतो तुम्ही सोफ्यावर तर झोपत नसाल ना? मग नंदिनी म्हणते हो ना, मी का झोपेन सोफ्यावर. तेवढ्यातच तिथे मालिनी काकू नाश्ता घेऊन येतात व पार्थचा फोन वाजतो आणि तो फोन बघतो तर त्याला काव्याचा फोन आलेला असतो. काव्या म्हणते काय हो डिलिव्हरी बॉय, आणखी एक डिलिव्हरी कराल का तुम्ही? मग त्याला पार्थ म्हणतो हो का नाही, बोला निकी और पुचपुच, काय डिलिव्हरी करायची आहे? ती म्हणते माझं एक खाकी कवर घातलेलं पुस्तक आहे. पार्थ म्हणतो हां, त्या पुस्तकाचं काय? तर मग काव्या म्हणते ते जरा आणून देता का? पार्थ म्हणतो लगेच आणून देतो. त्यावर काव्या म्हणते आणून द्यायची काही गरज नाही आहे, आलिशाला मी पाठवलं आहे, ती तिकडे येईल गेटजवळ, तिला फक्त गेटच्या तिथे पुस्तक नेऊन द्या. पार्थ म्हणतो बास एवढंच, याला डिलिव्हरी नाही म्हणत, याला पिक करणं म्हणतात. बघा ना आता आलिशा गेटजवळ येणार आणि मी तिला पुस्तक नेऊन देणार, बस इतकंच.
अलिशाला
कशाला, मी येतो ना. त्यावर मग काव्या म्हणते नको, सध्या तुम्ही फक्त तिच्याकडे पुस्तक घ्या आणि असा पाहुणचार जोडायला तुम्ही नंतर कधीतरी या, जेवण्यासाठी आलात तरी चालेल मोहित्यांच्या घरी, पण आत्ता मात्र तेवढं पुस्तक द्या. तेवढ्यातच जीवा म्हणतो मी आलोच 2 मिनिटात. व मालिनी काकू म्हणतात अरे चहा तरी घेऊन जा, पुन्हा तो चहा थंड होईल, काय झालं? त्यावर मग जीवा वरती जातो, तो एक पत्र लिहायला बसतो व ते पत्र लिहित असताना त्याला आठवतं की काव्या त्याच्याशी बोललेली असते की मी आजपासनं ही जीवाची काव्या संपली आणि आजपासनं मी तुझ्याशी फक्त नंदिनीताईचा नवरा म्हणूनच बोलेल आणि लग्नानंतरही तुझ्याशी नाव जोडू पाहणारी काव्या आजपासनं कायमची संपली. हे सर्व बोलणं त्याला ते पत्र लिहिताना आठवत असतं. जीवा पत्रामध्ये लिहितो की मी खूप विचार करून हे पत्र लिहित आहे व मी जेवढा विचार करतो त्यावेळेस मला हेच वाटतं की आपण आता एकत्र यायला नको, तू कोणीतरी बेटर डिझर्व करतेस. खूप प्रयत्न केला पण आपलं नातं मान्य करणं जमत नाही आहे मला आणि खूप विचार केल्यानंतर मला हेच वाटतं की आपण वेगळं होण्यातच आपलं भलं आहे. पण हे सर्व बोलत असताना मात्र जीवाच्या डोळ्यामध्ये पाणी असतं आणि तो म्हणतो बाकीच्यांचं सोड, पण मला विसरून जाण्याचा प्रयत्न कर आणि मी तुझ्याशी जे काही वागलो त्याच्यासाठी I am really sorry, मला माफ कर आणि पुन्हा एकदा नव्याने आयुष्य सुरू कर. आणि आता माझ्या आणि काव्याच्या नात्याचा हा शेवटचा टप्पा. तिडक, राग, अजेंडा हे सर्व केल्यावर आता दोघांनीही फायनली मूव्ह ऑन व्हायचं ठरवलं आहे.
आणि कदाचित तिला हे इथे जमत नसेल, त्यामुळेच ती तिकडे गेली असावी. आणि जर हे असंच असेल तर हे पत्र तिला अश्युअर करेल की मी माझ्या बाजूने सर्व काही संपवलं आहे. आमच्या नात्याची सुरुवात ही प्रेमपत्रानेच झाली होती आणि आता शेवटही प्रेमपत्रानेच होईल असं बोलून तो अलिशाला कॉल करतो व म्हणतो, तू आमच्या गेटजवळ आलीस की मला मेसेज कर आणि काव्याला जे बुक हवं आहे ते तूच घेऊन जाणार आहेस ना? त्यावर मग अलिशा म्हणते, मी तिथे येणार आहे हे तुला कसं कळालं? त्यावर मग जीवा म्हणतो, मला आता ह्यातही आर्ग्युमेंट नको आहे, तुला जेवढं सांगतोय तेवढं कर असं बोलून तो तिथनं निघून जातो. आणि तिथे नंदिनी येते व नंदिनीने प्रेस केलेले कपडे ती बेडवर ठेवते व तिथेच तिला ते पत्र सापडतं जे जीवाने काव्यासाठी लिहून ठेवलेलं असतं. ती ते हातात घेते व वाचते. त्यानंतर मग ते वाचत असताना तिला वाटतं की हे पत्र जीवाने तिच्यासाठीच लिहिलेलं आहे आणि ती असा विचार करते की पत्रातून का होईना जीवाने मला माझं उत्तर दिलं आहे आणि त्याला डिवोर्स हवा आहे.
व इकडे काव्याला अननोन नंबरवरनं फोन येतो व काव्या म्हणते, कोण बोलत आहे, मी ओळखलं नाही. त्यावर ते म्हणतात की मी वकील खैरघोडेंनी तुमची केस माझ्याकडे दिली आहे.
अहो, तुम्हीच तर नाही का डिवोर्सच्या संदर्भात त्यांच्याकडे गेला होतात आणि आता ते आउट ऑफ टाऊन असल्यामुळे त्यांच्या सर्व केसेस मीच हँडल करणार आहे. Don't worry, you are in safe hand. बरं काव्या, मला सांगा, मधल्या काळात मी तुमची फाईल वाचली आणि मधल्या काळात बराचसा गॅप झाला होता, तर मग आता तुमचं डिवोर्स घ्यायचं फायनल आहे ना?
बरं, आता डिवोर्स घ्यायचं फायनल झालं असेल तर मग कोणती केस टाकायची तुमच्या नवऱ्यावर? तुम्ही काही ठरवलं आहे का? डोमेस्टिक व्हायलन्स किंवा फिजिकल हॅरासमेंट
किंवा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर? त्यावर मग काव्या म्हणतात, ओ काहीही काय बोलताय तुम्ही, तुम्ही माझी केस नीट स्टडी केली आहे ना? त्यावर मग वकील म्हणतात, अहो नीट स्टडी करायचं काय, तुमची फाईल माझ्या हातामध्येच आहे आणि तुम्ही या फाईलमध्ये तुमच्या मिस्टरांचं नाव लिहिलंच नाही आहे, फक्त मिस्टर देशमुख एवढंच लिहिलं आहे. त्यावर मग काव्या चिडून म्हणतात, मी माझ्या मिस्टरांचं फर्स्ट नेम त्यामध्ये लिहिलं नाही आहे हे तुम्ही नोटीस केलं, पण बाकीच्या गोष्टी नोटीस केलेल्या दिसत नाही आहे, मी काहीच अभ्यास केलेला दिसत नाही आहे. त्यावर मग वकील म्हणतात, अहो तुम्ही हे काय बोलत आहात? त्यावर काव्या म्हणतात, सॉरी, पण मी त्यामध्ये क्लिअरली असं लिहिलेलं आहे की तुम्ही जे बोलतायत त्यातली कोणतीही गोष्ट किंवा चूक माझ्या नवऱ्यामध्ये नाही आहे. खरं तर त्यांच्यामध्ये कुठलाच प्रॉब्लेम नाही आहे आणि त्यांची फॅमिलीही चांगली आहे. तुम्ही काय फाईल अभ्यास केलेली आहे आणि सर्व फाईल वाचून देखील तुम्ही हे असं बोलतायत. तुमच्या मिस्टरांबद्दल बोलल्यास तुम्हाला एवढा राग आला याचाच अर्थ असा की आता तुमच्यातलं नातं चांगलं झालं आहे. म्हणजे कसं आहे, वकील म्हणून आम्हाला विचारावं लागतं आणि आता तुमच्यातलं नातं चांगलं झालं असेल तर मग तुम्ही डिवोर्स घेण्याचा विचारही मागे घेतला असेल, हो ना? व ते वकील म्हणतात, एक वकील म्हणून आम्हाला ह्या सर्व गोष्टी क्लायंटशी क्लिअर कराव्या लागतात. व काव्या म्हणते, सॉरी सर, पण आत्ता तरी मला कुठलीच केस फाईल करायची नाही आहे आणि डिवोर्सचा विचारही माझ्या डोक्यात नाही. वकील म्हणतात, तुम्ही डिवोर्स घेत नाही आहात तर याचाच अर्थ असा की तुम्ही तुमचं लग्न मान्य केलं आहे. त्यावर काव्या म्हणतात, सध्या तर मी फक्त माझ्या अभ्यासावर फोकस करायचं ठरवलं आहे आणि तुम्ही पुढे यासाठी मला कॉल करू नका, असं बोलून काव्या फोन ठेवते.
तर मित्रांनो, आपण पुढील भागात असं पाहणार आहोत की पंडितजी आलेले असतात आणि ते नंदिनीला म्हणतात, जे तू ठरवलेस ते करून मोकळी हो आणि त्यालाही मोकळं कर. व इकडे जीवा पार्थच्या रूममध्ये जातो व पार्थला म्हणतो,
जीवा म्हणतो, तू हे पुस्तक अलिशाला नेऊन देत आहेस का? दे, मी हे पुस्तक अलिशाला नेऊन देतो. आणि पार्थच्या हातातनं पुस्तक घेतो व त्याने काव्यासाठी लिहिलेलं पत्र तो त्या पुस्तकामध्ये टाकतो आणि अलिशाकडे देतो. व नंदिनीनं ते पाहिलेलं असतं की जीवा त्या पुस्तकामध्ये काहीतरी ठेवत असतो. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन व लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.